नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. खूप जणांचे लगातार प्रश्न येत आहेत मला की ताई श्री SwamiSamarth महाराजांचा दहा तारखेला दहा एप्रिलला प्रगट दिन आहे, मग त्याच्या आधी सात तारखेला ते आठ तारखेला म्हणजे अमावस्या आहे, तर काय करावं? काही जणांच्या सेवा चालू आहे, पारायण चालू आहे, कसं करावं? आता म-, अमावस्या तर मध्येच आली, मग कसं करावं? उद्यापन असेल, काही असेल, तर सगळ्यात आधी कधीही जास्त टेन्शन घेऊ नका. अमावस्या म्हणा, पौर्णिमा, हे सर्कल सुरूच राहणार आहे. आपल्या सायंटिफिकली बघितलं तर पौर्णिमा पौर्णिमा आणि अमावस्या हे याचं एक चक्रच आहे, पंधरा पंधरा दिवसात येणारच आहे. आणि आपल्या अध्यात्मामध्ये कोणतीही गोष्ट वाईट नसते, काही ना काही आपल्याला चांगलं शिकवत असतं. पण तरी काही जण म्हणतात की अमावस्या खूप वाईट आहे, काही काळा जादू होतो, काही होतो, असं नसतं. अमावस्या म्हणजे काळोख, काळोख म्हणतात ना, पौर्णिमा म्हणजे उजेड असतो. मग आता आपण कोणतीही सेवा करत आहे, पारायण करत आहे, मध्ये अमावस्या आली तर काय करायचं? जसं आता मी कॅलेंडर घेऊन बसली आहे, ओके, तर सात तारखेला सात एप्रिलला रात्री रविवारी तीन वाजून एकवीस मिनिटांनी अमावस्या सुरू होणार आहे, लक्षात ठेवा. आठ तारखेला सोमवारी समाप्ती रात्री बाराला होणार आहे. मग आपण आता काय करायचं? मग सोमवार अख्खा दिवस येते, त्या दिवशी पण आपली सेवा येते ना, मग पारायण करायचं. त्या दिवशी तुम्ही काहीच करायचं नाही, दिवसभर श्री SwamiSamarth महाराजांचा जप करायचा. जसं सोमवारी रात्री अमावस्या खतम होऊन जाणार आहे, तर मंगळवारी सकाळी जे तुम्ही वाचन चालू आहे ते पुढचं तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. फक्त सोमवार दिवशी मध्ये अमावस्या आल्यानंतर कॅलेंडरमध्ये बघून हा टाइम तो उद्यापर्यंतच्या टाइममध्ये आपल्याला वाचायचं नाहीये, अमावस्यामध्ये स्टॉप करायचं आहे. मग तुम्हाला असं वाटेल की आता माझा एवढ हा ग्रंथ चालू आहे वाचणं, हा अध्याय चालू आहे, त्या अध्यायामध्ये स्टॉप करायचं. अमावस्या झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी परत घरात गोमित्र वगैरे शिंपडून परत पारायणाला बसताना माफी मागून पुढचं वाचन सुरू करायचं. अशा प्रकारे असते. आता काही जणांचं उद्यापन आलं तर त्यांनी काय करायचं? उद्यापन अमावस्या झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही करू शकता. या तुम्हाला असं वाटतं की आज दुपारीच अमावस्या खतम होत आहे, तर तुम्ही संध्याकाळपासून वाचन सुरू करा, या संध्याकाळीही तुम्ही उद्यापन करू शकता. या प्रकारे असतं. फक्त अमावस्येमध्ये आपल्याला वाचायचं नाहीये, शुभकाम कोणतंही करायचं नाही. तसं जर म्हटलं तर अमावस्या अत्यंत चांगली आहे. दिवाळीला बघा आपण करतोच की नाही लक्ष्मीपूजन, मग आपल्याला शुभलाभ पाहिजे, लक्ष्मीचं आगमन होतं, पण काहीच वाईट होत नाही. फक्त तेवढ्या कालावधीत वाचू नका, जेवढ्या वेळ अमावस्या चालू आहे ना तेवढ्या कालावधीमध्ये. खूप जण लगातार हेच मला विचारतात. मी या आधी पण व्हिडिओ बनवले आहे, प्लेलिस्टमध्ये आपल्या swami realization चॅनलला बघायचं. या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. काहीच मनात डावपेच आणायचा नाही, ईश्वराचं नामस्मरण करत राहायचं आणि कर्माला मानत राहायचं.